Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू, वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे ग्रामस्थांमध्ये पसरली संतापाची लाट. कोपरगाव तालुक्यातील येसगाव व सुरेगाव येथे नरभक्षक बिबट्याने एकाच दिवसात दोन हल्ले केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी येसगावातील एक महिला शेतात चारा कापत असताना नरभक्षक बिबट्याने त्या महिलेवर हल्ला केला. नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. तसेच सुरेगावात दुसरी महिला कापूस वेचत असताना बिबट्याने हल्ला केला. मात्र इतर महिलांनी आरडाओरडा करून बिबट्यावर दगडफेक केल्यामुळे बिबट्याने तिथून पळ काढल्याने ती महिला थोडक्यात बचावली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात महिलेला गंभीर दुखापत झाली असल्याने महिलेला उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले. कोपरगाव तालुक्यात गेल्या काही दिवसात नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात दोन व्यक्तींना आपले प्राण गमवावे लागले, तर एक महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. त्या अनुषंगाने वन विभागाच्या कार्यपद्धतीमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. मात्र ज्यांच्या भावना बोथट झालेल्या आहेत ते वन विभागाचे अधिकारी कुठल्याच प्रकारची कारवाई करीत नसल्यामुळे ग्रामस्थांचा राग अनावर झाल्याने ग्रामस्थांनी संभाजीनगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून वन विभागाच्या कार्यपद्धतीचा व निष्क्रियतेचा निषेध केला. प्रतिनिधी किशोर बस्ते, ABN news live Marathi.